ठाणे हद्दीत हद्दीतील अवैध धंद्यावर कारवाई करण्याकामी मान्य वरिष्ठ वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की राजूर पोलीस ठाणे हद्दीत देवगाव व लांडगाव या ठिकाणी दोन इसम हे अवैधरित्या दारू विक्रीचे दारू विक्री करत असता असल्याची गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी आम्ही दोन पंचांसह जाऊन छापा टाकला असता देवगाव येथील देवराम लहानू सामेरे याच्या ठिकाणी याच्या राहते घरी छापा टाकला असता सदर ठिकाणी अठ्ठेचाळीस देशी बॉबी संत्रा एकशे ऐंशी एम एलच्या बॉटल्स तसेच चारशे पन्नास देशी बॉबी संत्रा नव्वद मिलीच्या बॉटल्स आणि तेवीस टुबर बियर कंपनीच्या पाचशे ग्रॅम मिलीच्या बॉटल्स असा एकूण साधारण पंचवीस हजार दोनशे नव्वद रुपयाचा मुद्देमाल जप्त करून त्याच्यावरती महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई नुसार कारवाई करण्यात आलेली असून सदर आरोपीस ताब्यात घेऊन पुढील कारवाई करीत आहोत. तसेच इसम नामे आरोपी नामे प्रबोध गंगाराम गवारी राहणार लांडगाव तालुका अकोले याच्यावर देखील छापा टाकून आम्ही अवैधरित्या दारू विक्री करत असताना मिळून आल्याने सदर इसमावर सदर इसमाकडून साधारणतः एकशे चौवेचाळीस देशी बॉबी संत्रा कंपनीच्या एकशे ऐंशी मिलीच्या सीलबंद बाट बाटल्या ऐंशी रुपये किमतीच्या बाटल्या अशा एकूण साधारणतः अकरा हजार पाचशे दोनशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्याच्यावर देखील आम्ही पुढील कारवाई करीत आहोत. असा साधारणतः एकूण छत्तीस हजार पाचशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल आम्ही जप्त घेऊन दोघांवरती दोघा आरोपींवर पुढील कारवाई करीत आहोत. राजूर पोलीस इतर इसमांना आमची आमचे आव्हान असेल की त्यांना जर त्यांचे गावात किंवा इतर ठिकाणी कोणी अवैधरित्या दारू विक्री करताना किंवा इतर धंद्यांबद्दल तुम्ही माहिती दिली तर आम्ही पुढील कारवाई करू हे मी आवाहन करतो.